आपल्या या हॉस्पिटलमध्ये पीडियाट्रिक ऑन्कोलॉजी विभागात आपल्याजवळ ट्रेंड डॉक्टर, ट्रेंड सिस्टर म्हणजे नर्सिंग स्टाफ, त्यानंतर डायटिशियन हे सुद्धा उपलब्ध आहे. त्यानंतर special ward, private ward, ICU हे सगळ्या पण सुविधा आपल्याकडे उपलब्ध आहे. आपण बघतो की कॅन्सरचा इलाज हा खूप दिवस चालतो. ल्युकेमियाचा इलाज जवळपास 2 वर्षापर्यंत आणि सॉलिड ट्यूमरचा 7 ते 8 महिने चालतो. या दरम्यान पेशंटला डिप्रेशन येणं किंवा मग त्यांना काही ॲक्टिव्हिटी करायला मिळत नाही, तर आपण इथे भरपूर ॲक्टिव्हिटीज अरेंज करतो, एज्युकेशनल प्रोग्रामही अरेंज करतो, गेम्स त्यांच्यासाठी टॉईज, गेम्स हे सगळं अरेंज करतो. म्हणजे पेशंटचा जो हा ट्रीटमेंटचा भाग आहे त्याच्यात त्यांना कसं मनोबल मिळालं पाहिजे आणि त्यांना कसं कमी डिप्रेशनसाठी कसं फाईट करता आलं पाहिजे याचा आपण खास काळजी घेतो. स्वच्छता ही खूप महत्त्वाची असते कॅन्सरच्या ट्रीटमेंटमध्ये, तर त्याचा पण आपण खास इथे लक्ष ठेवतो या गोष्टीकडे. या इन्स्टिट्यूटची खास गोष्ट अशी आहे की इथे कॉम्प्रेहेन्सिव्ह कॅन्सर केअर म्हणजे कॅन्सरसाठी लागणारे सगळे प्रकार, जसं किमोथेरपी, सर्जरी, रेडिएशन हे सगळं एकाच छताखाली अवेलेबल असल्यामुळे पेशंटची धावपळ नाही होत.